दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. ती आता वेगानं वाढणार आहे. सध्या नऊ हजार सहाशे त्रेसष्ट क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये मिसळत आहे. मात्र पुणे बंड गार्डनचा विसर्ग विविध धरणातनं पाणी सोडल्यामुळे वाढला आहे आणि तो आता अठरा हजार क्युसेक इतका आहे. त्यामुळे उजनीची आवकसुद्धा येत्या काळामध्ये वीस हजार क्युसेकच्या आसपास असणार आहे. उजनी धरण हे पंच्याण्णव पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकं भरलं आहे आणि धरणामधून आता सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. दहा हजार क्युसेकनं आता भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जातं आहे. वीज निर्मितीसह अकरा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग ठेवण्यात आला. याबरोबर मुख्य कालव्यामध्ये बाराशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यात चारशे, दहिगाव करता ऐंशी आणि सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेक विसर्ग सुरू आहे. दौंडची आवक नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक इतकी झाली. आज केवळ एक मिलीमीटर पावसाची उजनीवर नोंद आहे. आत्तापर्यंत दोनशे अकरा मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर या पावसाळा हंगामामध्ये झालेला आहे. दरम्यान भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये आज अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. घाटमाथ्यावर पण पाऊस झाला आहे. भीमाशंकरला सकाळी सहा वाजेपर्यंत एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद होती. याचबरोबर भीमा निरा खोरे धरणांवर पाऊस आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा एकशे चौदा पॉईंट शहात्तर टी एम सीचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे एकावन्न पॉईंट दहा टी एम सी इतकं आहे. धरण पंच्याण्णव पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. सध्या उजनीला जो फायदा होतो आहे तो म्हणजे चासकमान धरणामधनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. तीन हजार पाचशे बावन्न क्युसेकचा विसर्ग सध्या ठेवण्यात आला आहे. आंध्रामधनं एक हजार सहाशे चौदा क्युसेकनं पाणी सोडलं जाते. पवना प्रकल्पातून पाच हजार नऊशे चाळीस क्युसेक, तर मुळशी प्रकल्पामधून अडीच हजार क्युसेकचा विसर्ग आहे. कासारसाईची पण दरवाजे उघडण्यात आले आहेत. चारशे चौदा क्युसेकनं पाणी यातनं सोडलं जात आहे. त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग वाढून अठरा हजार दोनशे एकवीस क्युसेक इतका झालेला आहे. दौंडचा विसर्ग नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक आहे, मात्र तो आता वाढत जाईल. याचबरोबर भीमा खोऱ्यात, त्याचबरोबर उजनीच्या पर्जन्य क्षेत्रातही अनेक ठिकाणी पावसाची चांगली आज नोंद आहे. आज जो पाऊस झाला आहे तो वडिवळे प्रकल्पावर एकशे सात मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कळमोडीवर त्र्याहत्तर, चासकमानवर पंचावन्न, भामा आसखेडवर पन्नास, आंध्रा प्रकल्पावर पासष्ट, पवनावर पंच्याहत्तर, कासारसाईवर तीस, मुळशी प्रकल्पावर अडुसष्ट, टेमघरवर चौसष्ट, वरसगाववर त्रेचाळीस, पानशेतवर पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस पावसाची नोंद आहे. खडकवासला प्रकल्पावर नऊ मिलीमीटर पाऊस झाला आहे. हा प्रकल्प सत्तावन्न टक्के इतका भरलेला आहे. दरम्यान निरा खोऱ्यातलं गुंजवणी जो प्रकल्प आहे त्या त्या प्रकल्पावर अठ्ठेचाळीस मिलीमीटर, निरा देवघरवर चौऱ्याहत्तर, भाटघरवर अठरा आणि वीर प्रकल्पावर बारा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नाझरेवर दोन मिलीमीटर पाऊस झालेला आहे. वीर धरण हे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहासष्ट टक्के इतकं भरलं आहे. गुंजवणी प्रकल्प बहात्तर पन्नास, निरा देवघर एक्क्याऐंशी पॉईंट बत्तीस आणि भाटघर त्र्याण्णव पॉईंट तेवीस, नाझरे प्रकल्प शंभर टक्के भरलेला आहे. वरील विसापूर धरण शंभर टक्के भरले आहे, कळमोडी शंभर टक्के भरलेलं आहे, आंध्रा शंभर टक्के भरलेला आहे. चासकमान धरण हे एक्क्याण्णव टक्के इतकं भरलं आहे. घोड प्रकल्प ब्याण्णव टक्के, भरलेला आहे. वडिवळे प्रकल्प शहाऐंशी टक्के, पवना शहाऐंशी टक्के, कासारसाई ब्याण्णव टक्के, मुळशी त्र्याण्णव टक्के त्र्याऐंशी टक्के, टेमघर धरण हे ऐंशी टक्के भरलेलं आहे. वरसगाव एकोणनव्वद पॉईंट नव्वद, पानशेत प्रकल्प हा शहाऐंशी पॉईंट चौसष्ट टक्के इतका भरलेला आहे. उजनी धरण पंच्याण्णव पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे.